कमून कलाय लागला तेवढं?
अगं मायला ते कोंबडे विकले मी.
हा.
आणि ते पैसे बी कोणतरी खिशातले, आज बाजार आहे.
हा.
आणि ते पैसे काढून घेतले. मी पिशवी तिथं लटकेली होती, ते पिशवी माय घाली गेले.
पैसे काढून घेतले आणि तुमचे कल कशाने चालले ते?
खरं नाही.
असं असं तर करीत आला सगळी वाट तुमचीच.
नाही. अगं सरळ आलोय मी.
सरळ आलात. पैसे बरे तुमचे आजच काढून घेतले. पडता नीट बसा.
काय झालंय मला?
काय झालंय मला माहिती का तुम्हाला काय झालंय ते?
काय दारू बिरू पिलो काय?
दोन कोंबडे घेऊन गेला तर असं असं करीत माघारी आला तर पैसे काढून घेतले ढंगण नाटकन याचे तर नाटक आहे तुमच्या अंगात.
का तुझा नवरा पेताळ समजेला काय तुला?
आणि पेताळ नाही तर कसं आहे? पेताळ नाही तर उगाच कल चाललेत का?
नाही, आता प्यावं लागेल इथून पुढं.
आणि आता काय केलंय?
अगं मी कोंबडे ऐकले आणि माझ्या खिशातलेच पैसे काढून घेतले.
हा. बरे द्या, दुपारात चोर आले तुम्हाला.
आणि ते पिशवी कुणी हातातली घेतली.
बाजार करून आणला होता होय?
हो.
काय काय आणलं होतं?
अगं सगळं कांदे, बटाटे काढले, दोडके, मिरची.
नका नाव टिपीत बसू तुम्ही. काय केलं नाही, कोंबडे इकले नीट. तुम्ही दारू पिऊन इथं ढंग सांगायला लागला ती येऊन.
काय तेवढे दारू पिऊ शकतो का मग?
मग काय झालं नाही प्यायला? तर चला इथं याय नाही तुम्हाला.
कोंबडे
त्या तिकडं गाडी चालली या इकडं, म्हणलं का म्हणून तशी चालली काय की गाडी.
अगं कोंबडे ऐकले 900ला. 900 दारू पिऊन काय मला पाच पाडायचं होतं काय तिकडं? बघ रुपये खिशात आहे का आता?
मी कशाला बघत बसू? पिऊन आला तर नाटक सांगायला लागला. त्या कोंबड्याला पाणी ते चारा, मी स्वयंपाक करीते. पिल्ल्याला खायला टाका, पाणी पाजा. इकायला येते तर तुम्हाला काय त्या कोंबड्याला दाना पाणी करता येत नाही काय?
कोण टाका?
पाणी ठेवा त्यांना आणि खायला टाका.
कोण काय?
मी तवर भाकर करते.
आणि तू काय करते तर?
मी स्वयंपाक करते. इकायला येत आणि त्यांना सांभाळीन कोण?
मग सकाळ काय केलं? किती वाजल्यात आता?
सकाळपासून मी तिथं चकल्या केल्या त्या उपासाच्या.
आता किती वाजल्यात?
ते किती वाजले ती तुम्हीच.
अजून स्वयंपाकाचा पत्ता नाही तुझा.
स्वयंपाकाचा मी स्वयंपाक करते, तुम्ही ते बघा खायला टाका कोंबड्याला.
हो, केला स्वयंपाक तुला.
पिल्ल्याला बघा, ते इकाय येते तसं सांभाळावं लागतं.
हो.
पाणी पाजा आणि तिथं त्यांचा खाऊ ठेवलेला आहे ते टाका.
पैसे तुला आणून द्यायचे इकून.
कवा दिले ताई मला पैसे आणून?
आज खर्ची रे बा.
हा, आज खर्चिले बाबा. ना आज तर कोंबड्या इकाय नेलते तेवढे दोनच होते, तेवढे घेऊन गेलात.
मग तुला कळत नाही काय?
काय कळत आहे मला?
हा, बिगर कळते का तू? लहान आहे का पप्पा?
मी जाते का इकायला? सांभाळते बिंबाळते आणि तुम्हाला इकायला आणि पुन्हा कलत येतात. बाजार तरी आणायचा ना तुम्ही कोंबड्या इकून.
अगं बाजार केलता.
हा.
कुणी माय घातली ती नेली पिशीच माझी.
हा बरी तुमची तुम्हाला चोर राखण बसले असते ना. तुम्ही चाललात कीच लगे तुम्हाला आडवे झाले असते, ह्यानी नेहलाय कोंबडा इकायला.
काय माहिती आता. काय मला माहीतच नाही.
कोंबडे इकायचे बरे माहिती तुम्हाला.
द्यावं लागते.
बरं उठा, ते त्यांना खायला टाका.
टाकीन माझ्या मनाला येईन तेव्हा.
तुमच्या मनाला येईन आठवड्यानी, पुढच्या आठवड्यात.
मग तेव्हा टाकीन.